नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये मी रमा रुक्मान खूप खूप स्वागत करते. तर आज आहे पहिला श्रावणी सोमवार. भगवान शंकराची आराधना आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम काळ मानला जातो. हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शंकरांची जर आपण आराधना केली तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. शिवपुराणानुसार श्रावण महिन्यातील सोमवारी शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केल्यास एक कोटी कन्यादानाचे फळ मिळते असे सुद्धा सांगितले जाते. बिल्वाच्या पानांनी शिवलिंगाची जर पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होते आणि सौभाग्य प्राप्त होते. केवळ भगवान शिवच नाही तर त्यांचा अंश असलेला बजरंग बली सुद्धा बेलपत्रावर प्रसन्न होतो. बेलपत्राचे पान हे त्रिदल असते, म्हणजेच तीन पानांचा समूह असतो. हे त्रिदल भगवान शिवाच्या त्रिनेत्र, त्रिशूल आणि त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. यंदाचा श्रावण महिना हा खूपच खास आहे, कारण जवळजवळ एकाहत्तर वर्षानंतर हा श्रावण महिना भगवान शिवशंकरांच्या आवडत्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे आणि यंदाचा श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होऊन तीन सप्टेंबर रोजी संपणार आहे. यंदा आपल्याला जवळजवळ पाच श्रावणी सोमवार मिळत आहेत. श्रावण मासातील दर सोमवारी उपवास करून शिवाची विधिवत पूजा केली जाते. श्रावणातला हा पहिलाच दिवस होता आणि त्यातही श्रावणी सोमवार असल्यामुळे मी आज देव्हारा स्वच्छ करून घेतला होता. आणि आज तुम्ही बघू शकता की मी आज सर्व पूजा ही पांढऱ्या रंगाचीच ठेवलेली आहे. त्यामुळे देवांची वस्त्र, मागील बॅकड्रॉप तसेच देव्हाऱ्यातले वस्त्रसुद्धा मी आज पांढऱ्याच रंगाचे घेतले होते. तर नेहमीप्रमाणे जल अभिषेक आपण करून घ्यायचा आहे अकरा वेळा आणि अकरा वेळा पंचामृताने, आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जल अभिषेक करून घ्यायचा आहे. बिल्वपत्र अर्पण करताना सुद्धा पाण्याची संततधार ही शिवलिंगावर होण्यासाठी मी इथे अभिषेक पात्राचा वापर केलेला आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्या मनामध्ये सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करू शकतो, किंवा जर तुम्हाला एकशे आठ नामावली जर पाठ असेल तर ती सुद्धा तुम्ही त्याचे सुद्धा वाचन करू शकता, किंवा आपल्या नित्यसेवेच्या पूजेच्या पुस्तकामध्ये सुद्धा एकशे आठ नामावली ही महादेवांची दिलेली आहे, ते बघून सुद्धा तुम्ही वाचन करू शकता.
महाशंकराच्या आराधनेमध्ये पांढरे फूल, त्रिदल बेलपत्र याला अत्यंत महत्त्व आहे. भगवान शंकरांना अर्धी प्रदक्षिणा घातली जाते. तसेच ओम नमः शिवाय याचा जप किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप अधिकाधिक श्रावण महिन्यात करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचा अकरावा अध्याय दररोज वाचावा आणि जर शक्य नसेल तर फक्त सोमवारी सुद्धा तुम्ही हा अध्याय वाचू शकता. श्रावण मासात जर शक्य असेल तर दर सोमवारी विशेष प्रकारच्या धान्याच्या पाच मुठी या देवावर वाहाव्यात. श्रावणातील सोमवारी शिवामूठ अर्पण केल्याचे अनेक फायदे सांगितले जातात. शिवामूठ अर्पण करण्याचे सुद्धा अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. काही जण धान्य थोडंसं ओलं करून त्यावरती जल अभिषेक करत धान्य हे महादेवांना अर्पण करतात. पण मी तुम्हाला जे आज प्रकार दाखवणार आहे त्यामध्ये धान्य ओलं न करता आपल्याला सुकं धान्यच मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि ते तीन प्रकारे आपल्याला एकाच मुठीमध्ये धान्य घेऊन अर्पण करायचं आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की पहिली जी मूठ आपण केली आहे त्यामध्ये अशा प्रकारे जर महिलांनी हे धान्य जर महादेवांना अर्पण केलं तर त्यांच्या सासरकडील आणि माहेरकडील दोन्ही पितरांना सद्गती मिळते. दुसऱ्या प्रकारे जी मूठ आपण सोडत आहोत, जेव्हा अर्पण करत आहोत, त्यामुळे आपल्यावरती जर कोणत्याही देवदेवतांचा जर आपल्या कुळावरती जर कोप असेल तर तो नाहीसा होतो आणि त्याचे निवारण होते. आणि तिसऱ्या प्रकारे करंगळीने आपण जी मूठ वाहत आहोत त्यामुळे संत महात्मा यांचा जर आपल्या कुळावरती जर कोणताही कोप असेल तर त्याचे निवारण होते. तर अशा प्रकारे जर तुम्ही एकाच वेळी धान्य मुठीमध्ये घेऊन तीन प्रकारे जर अर्पण केले तर तिन्ही प्रकारच्या फलश्रुती आपल्याला प्राप्त होण्यास मदत होते. ही बेलपत्र अर्पण करण्याचे सुद्धा काही नियम आहेत, जसे की गुळगुळीत पृष्ठभागाच्या बाजूने स्पर्श करताना नेहमी भगवान शिवाला उलटे बेलपत्र अर्पण करावे. अनामिका, अंगठा आणि मधल्या बोटाच्या मदतीने नेहमी बेलपत्र अर्पण करावे. भगवान शंकराला बेलवाची पाने अर्पण करण्यासोबतच जलधारा देखील अर्पण करावी. पाने कधीही फाटलेली किंवा खराब झालेली नसावीत याची काळजी घ्यावी, तसेच ती अखंड असावीत. शिवपूजेच्या वेळी महादेवाला पिंडीवरती कच्चे दूध, गंगाजल, उसाचा रस, बेलपत्र, मध, फुले, भांग, धतुरा इत्यादी अनेक वस्तू अर्पण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते.
मात्र शिवपूजेदरम्यान हळद, तुळस आणि केतकीचे फूल हे शिवलिंगाला अर्पण करू नयेत. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात अशी धार्मिक मान्यता आहे. श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे भक्त वेगवेगळे प्रयत्न करत असतात. भोलेनाथांना सर्वात प्रिय आहे ते म्हणजे बेलपत्र आणि ते अर्पण केल्याने भगवान शिवशंकर आपल्या भक्तांवर कृपा ठेवतात. परंतु धार्मिक ग्रंथांनुसार बेलपत्र तोडण्यासाठी सुद्धा काही नियम सांगितले जातात, ज्यांचे पालन करणे हे आवश्यक आहे. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावास्या या तिथींना बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. बेलाची पाने ही कधीही शिळी होत नसतात. बेलपत्र हे असे पान आहे जे कधीही शिळे होत नाही. भगवान शंकरांच्या पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या या पवित्र पानाबद्दल धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की जर नवीन बेलपत्र उपलब्ध नसेल तर दुसऱ्याने अर्पण केलेले बेलपत्र सुद्धा तुम्ही धुवून स्वच्छ करून आपल्या पूजेमध्ये वापरू शकता. तसेच तुम्ही जेव्हा शिवलिंगाचा अभिषेक करणार असाल, त्याची पूजा करणार असाल तर त्यावेळी तुमचे तोंड हे उत्तरेकडे असले पाहिजे. दिशा ही जल अभिषेक करताना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पूर्व दिशेने भगवान शिवशंकर येत असतात आणि आपले पूजा करताना जर तोंड हे पूर्व दिशेला असेल तर आपण त्यामध्ये अडथळा बनत असतो. त्यामुळे कायम पिंडीवर अभिषेक करताना आपले तोंड हे उत्तरेला ठेवावे आणि शंकराच्या पिंडीवर अभिषेक करावा. बेलपत्राचे पान हे अत्यंत शीतल असते आणि ते शिवलिंगाला म्हणूनच अर्पण केले जाते की त्यामुळे शिवलिंगावरती सुद्धा आपण जर बेलपत्र अर्पण केले तर त्यातील शीतलता त्यामुळे वाढते. बेलपत्र हे अत्यंत पवित्र मानले जाते. ते शिवलिंगावर वाहिल्याने भगवान शिवाच्या पूजेमध्ये शुद्धतेचे वृद्धीकरण होते. भगवान शिव आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आणि आशीर्वाद प्रदान करतात. आयुर्वेदामध्ये तर बेलपत्राचे औषधी गुणधर्म सांगितलेले आहेत. बेलपत्र सेवन केल्याने अनेक रोगांपासून संरक्षण मिळते. हेच कारण शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने भक्तांच्या आरोग्याला लाभ होतो अशी श्रद्धा आहे. बेलवृक्ष नैसर्गिक पर्यावरणासाठी सुद्धा फायदेशीर आहे आणि त्याचे संवर्धन करण्यासाठी बेलपत्राचे महत्त्व हे अधोरेखित केले जाते.
श्रावण महिन्यातील शिवपूजनामध्ये अभिषेकाला हवनापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व दिले गेलेले आहे. म्हणूनच आपण त्याचे फायदे जाणून घेऊयात की कोणकोणत्या पदार्थांचे जेव्हा आपण अभिषेक करतो तर त्याचे काय काय लाभ होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, ताप हे नाहीसे होतात. तसेच कुशाच्या पाण्याने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपल्याला अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. उसाच्या रसाने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपल्याला धनलाभ होतो, म्हणजेच लक्ष्मीची प्राप्ती होते. शिवलिंगावरती मध आणि तूप यांचा अभिषेक केल्यामुळे संपत्ती वाढते. तसेच तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. शिवलिंगावरती तीळ अर्पण केल्याने पाप नष्ट होते. तसेच जवस अर्पण केल्यामुळे खूप दिवसांच्या समस्या दूर होतात. गहू अर्पण केल्याने पुत्रप्राप्ती होते. तसेच जेव्हा आपण दुधाचा अभिषेक करतो तेव्हा सुद्धा अपत्य प्राप्ती होते असे मानले जाते. साखर मिश्रित दूध जर अर्पण केले तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. महादेवांना जर आपण जल अभिषेक केला तर आपले मानसिक आणि शारीरिक या त्रासांपासून मुक्तता मिळते असे सुद्धा सांगितले जाते. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसाव मित्रांनो. धन्यवाद.